बोल, कशाला बोलवलं, काय म्हणतो?
काय नाही, ते स्पष्टच बोललेलं बरं नाही का?
हां.
आमचे ते घरचे आहेत ना, माझ्या लग्नाच्या खूप मागं लागले. तर असंही मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मला लग्न करायचं तुझ्याबरोबर.
आपली लायकी काय, स्टेटस काय, ते बघावं ना माणसाने. हम्म?
म्हणजे
तुझ्या टाईपची बघ ना जरा मुलगी, तुझ्या टाईपची. हम्म?
टाईपची म्हणजे कशा टाईपची? मला तर तूच वाटते माझ्या टाईपची.
नाही, हा गैरसमज आहे तुझा. कसं आहे ना, हल्ली पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. काय आहे तुझ्याकडे? शेती करतो ना, शिक्षणाचा पत्ता नाही, काही एज्युकेशन ना करिअर. कशी अपेक्षा करतो माझ्याकडून तुझ्याकडे लग्न करायची?
कसलं करिअर? असंही ग्रॅज्युएशन आता कंप्लीट होत आलंय ना.
होत आलंय तेही कसं घेतोय?
आणि
12वी नापास, त्याच्यामध्ये एक्सटर्नल, त्याच्यात 2-3 विषय गेलेले.
हा, मग ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे?
काय नोकरी आहे का पैसा आहे काय?
आणि नोकरी करून कोणाला अशी चांगली नोकरी लागते शिक्षण करून?
हो का?
30-40 हजार रुपये पगार आहे फक्त नोकरीवाल्याला.
बर आहे ना, पण पैसा इम्पॉर्टंट आहे. उद्या मी जर बोलले तुला मला अमेरिकेला बाहेर फिरायला जायचंय, मला चांगलं एज्युकेशन करायचंय, त्याच्यासाठी इम्पॉर्टंट काय असतं?
मग येईल ना, आज ना उद्या पैसा येईल ना.
येईल आणि असणं याच्यात फरक आहे.
मी इमोमध्ये डिग्री केलेली आहे, इमो पालनच्या ह्याच्यामध्ये विद्यापीठात.
डिग्री केलेली, काय फायदा त्या डिग्रीचा?
आता चालूच आहे ना प्रोसेस, 1-2 वर्षात पैसा येईल ना भरपूर.
आणि लक्षात ठेव, नातं होतं म्हणून भेटायला आले, आणि ह्यानंतर मला फोन करून असं पर्सनल भेटायला बोलवायचं नाही.
ठीक.
मम्मी, तू बोलली का ग पप्पांकडे?
अगं मी काय म्हणते, तसं तुझं लग्नाचं वय झालंय, शिकून तर तू काय करणार आहे?
मला काय माहिती नाही, मला शिकायचंय, मला ऍडमिशन घ्यायचंय, कुठूनही 10 लाख रुपये आण.
आता कुठून आणायचे 10 लाख रुपये? गेल्या वर्षीच तर घर झालंय, अजून त्याचे हप्ते फेडतोय. एक तर त्याच्यात पप्पांची नोकरी गेली तुझ्या, कुठून आणायचे 10 लाख रुपये?
हे बघ, तू म्हणशील त्या मुलाशी लग्न करायला तयार आहे, पण माझं MBBS तेवढं कंप्लीट होते, शिकायचंय ग मला.
आहे एक मुलगा, पण तुला लग्न करावं लागेल त्याच्याशी.
पण कोण आहे?
श्रीमंत आहे, समजदार पण आहे खूप. लहानपणी त्याला मी खूप सांभाळलेलं आहे, माझ्या शब्दापलीकडे तो काही जाणार नाही.
कोण आहे ग?
मी आजच बोलवते त्याला, तूच बघ मी सांगण्यापेक्षा.
हॅलो, हां, वेळ आहे का तुम्हाला? घरी येऊन जाता का? हां हां, या बरं. ओके, या या.
अरे वा, व्हॉट्सअप.
हम्म.
बरं काय मामी, कशाला बोललो होतं, काय विशेष?
काय नाही, सहज बोलवलं होतं.
काय
पाणी आण ग.
बोला की, काय म्हणता?
काय नाही, काय ते पुण्याच्या याचं काय चाललंय, बंगल्याचं कुठपर्यंत आले?
झालं आता पुढच्या महिन्यात पूजा आहे. मामी तुम्हाला यावेळेस पूजाला 10 दिवस अगोदर यावं लागेल बरं का.
येईल ना.
मी न्यायला येतो तुम्हाला.
या या. बंगल्याचा किती खर्च झाला?
बंगल्याचा खर्च खूप झाला हो, 80-90 लाख रुपये गेले आत्तापर्यंत.
मग लोन काढलं असेल?
नाही, ते आपले गेल्या वर्षी डाळिंबाचे आलते काही, आणि इमू पालन केलं ना, ती प्रोजेक्ट केलेला तुम्हाला तर माहितीच आहे की, त्याचे काही असे मिळून झालं सगळं लेवल बरोबर झाली.
हां. आता तर काय लॉटरीच लागली. आपण त्या दिवशी सांगितलं, कांद्याचे 1.5 कोटी झाले तुमचे पण.
काय? हो <laughs> झाले ते 1.5 कोटी भेटले. आणखीन 2 ट्रक आहेत कांदे, त्याचे पण होतील थोडेफार. बरं मामी, ते सगळं जाऊ द्या, मरू द्या. तुम्ही कशाला बोलवलं होतं? महत्वाचा विषय राहून गेला, मलाही खूप उशीर झाला जायचंय.
काय नाही हो, थोडं पैशाचा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे?
दीपालीचं ॲडमिशन करायचं आहे ना, त्यासाठी 10 लाख रुपये लागत आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, मामाची नोकरी नाही राहिलेली, त्यांच्या याच्यावर लोन पण होत नाही.
हां, नाही कसं आहे ना मामी, तुम्ही नातेवाईक आहेत, पण माणसाने कसं पैसा आला की थोडंसं लायकीत राहायला पाहिजे नाही का?
म्हणजे?
म्हणजे
मला समजेल असं.
कसं आहे ना मामी, शेतकऱ्याच्या मुलांची लायकी कधी काढायची नसती. तुम्ही पण एका शेतकरी कुटुंबातलेच आहे. आप्पांनी हा विचार नव्हता केला की मामा कधी नोकरीला लागतील म्हणून, बरोबर ना?
बरोबर आहे. मला कळेल असं बोला.
कसं शेतकऱ्याची लेवल थोडी खालची आहे ना, आणि तुमची कशी वरच्या लेवलची आहे ना, तर तुम्ही तुमच्या लेवलच्याच लोकांकडून पैसे घ्या ना, बरोबर आहे की नाही? हे माझं म्हणणं नाही आहे, हे तुमच्या मुलीचंच म्हणणं आहे, विचारा तिलाच. म्हणजे कसं आहे ना, मी 10 काय 20 लाख दिले असते, पण एखाद्या शेतकऱ्याची ना परिस्थिती बघून कधी लायकी काढू नये. वेळ सगळ्याची येते. चला येतो मी.
मामी, कसं आहे ना, अजून शेतकऱ्याची पोरं एवढी पण बिघडलेली नाही आहेत. सही केली आहे, अमाऊंट टाका.
काय ग, तू काही बोलली होती का त्यांना?
ऐक मम्मी, ती काय बोलेल का?
मग ते तुझ्याकडे बघूनच बोलत होते.
अगं, एकदा बोलवलं होतं त्यांनी मला भेटायला, मी गेले होते, तेव्हा बोलले जरासं. सॉरी.